तर मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी सुद्धा मजेतच आहे. तर आज तुम्हाला काहीतरी नवीन गोष्ट दाखवणार आहे. What is that, Athang? Do you like garbage truck? Yes. Athang like garbage truck. बघा, फटाफट फटाफट गाडीला अटॅच केलं की कचरा आत. तुम्ही म्हणाल भारतात पण असं असतं, पण मी इथली इन्फॉर्मेशन देते मित्रांनो, मला कम्पॅरिझन नाही करायचं आहे. मित्रांनो, स्वयंपाक बनवत आहे. हे बघा, आता तांदूळ डाळ भात करायचा आहे. अथांग थोडा आजारी आहे, लाईट लावते. ही दुधाची कॅन आहे, त्यात मी तांदूळ ठेवलेले आहे. 3, 4, 5. त्यात मुगाची डाळ आहे आणि ह्याच्यात तुरीची डाळ आहे. बघा, हा माझा मोठा कुकर. आता भात कसा लावायचा नवशिक्या लोकांसाठी सांगते. आता जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी. एक वाटी तांदूळ झाला तर 2 वाटी पाणी टाकायचं आणि तांदूळ जास्त भिजलेला असेल तर 1.5 वाटी. याच्यात डाळ घेतली आहे. डाळीत अंदाजेच पाणी टाकते मी. चला, मीठ आहे, सॉल्ट. हिंग, थोडंसं लाल तिखट, अथांग खाणार आहे म्हणून थोडंसं हळदी पावडर. हे बघा, धुवून घेतलंय. टोमॅटो आणि कढीपत्ता आहे. तर कढीपत्त्याचे काही पानं मी फोडणीसाठी ठेवते आणि काही वरणात टाकणार आहे. आणि ही काडी पण याच्यासोबत टाकून द्यायची अशी, स्वाद छान येतो. लसूण बघा किती मोठा आहे, एका पाकळीत एक भाजी होते. छोटी पाकळी बघते मी, सापडली. बघा हे वरण.
वाव. धर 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 धर. कुकर. तर आपला कुकर होतोय तोपर्यंत आता मी भाजीची तयारी करते, काहीतरी भाजी करूया. चला, भरताचं वांग होतं पण मी अशा फोडी केल्या आणि फोडीचीच थोडीशी भाजी करणार आहे तोंडी लावायला. तर चला आता मी लसूण ठेचते थोडासा, लाल तिखट टाकून आपण सिंपल भाजी करूया. चला, सिंपल डिम्पल स्वयंपाक आहे आपला. इथे लसूण आहे बघा, लसूण थोडा ठेचून घेते मी. हिंग, जिरे, मोहरी, धणा पावडर आहे याच्यात. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळदी पावडर,
मीठ,
थोडेसे कढीपत्ता. एकीकडे कुकर होतोय, एकीकडे भाजी आपली. दोघांचीच भाजी आहे, होऊन जाईल. मोठं वांग असतं भरताचं. मग थोडंसं पाणी टाकूया.
छान शिजेल आणि मसालेही करपणार नाही. झटपट होणारी मस्त भाजी.
आता मी भाकरी करून घेते. चला, कंप्लीट 12ला स्वयंपाकाला लागले होते ते 12ला अजून 10 मिनिटं कमी दिसत आहेत.
आणि
आणि इकडे आपली भाजीही झालेली आहे, कुकरही होतोय, कुकरची अजून शिट्टीच नाही झाली आहे. तर अर्ध्या पाऊण तासात स्वयंपाक रेडी होतो, वरण भात, भाजी, भाकरी. आता आपण भाकरी करायला घेऊया. चला, भारतातून आणलेलं ज्वारीचं पीठ, 1, 2.
ज्वारी छान आहे, म्हणजे भारतातून आणली आहे ताजी ताजी ज्वारी. ओ लांबून दिसत नसेल, अशी भाजली मी तिला. त्याचं वांगा असल्यामुळे भाजी अशी झालेली आहे मित्रांनो, थोडं थोडं बी जास्त आहे त्यामुळे, पण तुम्ही नॉर्मल वांग्याची सुद्धा अशी भाजी करू शकता. इकडे आपल्या कुकरची अजून स्टीम नाही निघली. हे बघा भाकरी एका साईडनी भाजली आहे. काय होतं माहिती आहे का, माझ्या खाली इथे ही रिंग ठेवावी लागते, त्यावरच हा तवा थोडा कर्व असल्यामुळे माझ्या गॅसवर बसत नाही आणि त्यामुळे मला असं करावं लागतं. आवाज येत नसेल. ही भाकरी फुगणार नाही कारण इथे सेंटरमधूनच स्टीम निघते. जर कडेने स्टीम निघत असती तर भाकरी फुगते बरोबर, हो की नाही? काही हरकत नाही, कशीही झाली तरी पोटातच जाणार आहे. वाव, हे बघ, ह्या साईडनी पण मस्त भाजली, खरपूस झाली आहे. माझं ज्वारीची भाकर कशी माऊ लुसलुशीतच छान लागते, बरोबर की नाही? ह्या ज्वारीच्या भाकरीत अगदी पोळीसारख्याच लागतात मित्रांनो. तर हे झाली आमच्या दोघांच्या दोन भाकरे. हे बघा स्टीमर आहे, त्याच्यातच वरण बनवणार आहे. चला परत फोडणीला थोडासा हिंग टाकते. वरणात हिंग जास्त असलं की छान लागतं. नंतर काही कढीपत्त्याची पानं, आणि मी मिरची नाही टाकणार आहे, नाही तर मी लाल मिरची असतात ना अख्ख्या, त्या पण फोडणीला टाकते. पण आता मुलं खाणार आहेत. अथांगला सर्दी आहे आणि घशात इन्फेक्शन आहे तर तो तिखट खात नाहीये. थोडी जिरे मोहरी टाकते मी आता, बस. सिंपल डिम्पल वरण तयार आपलं. फोडणी. यातनं आपण थोडंसं पाणी टाकूया, कारण अजून स्टीम निघते. स्टीम निघेपर्यंत हा तडका रेडी होईल आपला.
परफेक्ट. हे बघा, आपली डाळ किती छान शिजली आहे. हे बघा, ओके नाही तर मॅश करून घेऊ आणि यात टाकून देऊ. ही डाळ आपण एक एक करून यात टाकून देऊया. वरण थोडं जास्त बनवलं आहे कारण माझा प्लॅन चालला आहे संध्याकाळी डाळ चकुली बनवायचा. डबल डबल डाळ शिजवण्यापेक्षा आता काय दुपारचा 1 वाजले, संध्याकाळी 7ला जेवतात, तर मग काय इथे थंडीच असते तसंही. एका दगडात दोन पक्षी, बरोबर की नाही? खाली भात बघा, हे बघा मस्त वाटलंय बघा. यात थोडंसं मीठ टाकून आपण उकळी आणू याला. एवढ्यात काय झालं काय माहिती, अथांग ना डाळच खात नाही, म्हणजे त्याला आवडत नाहीये. मग मी काय करते, असं पातळ वरण केलं की वरचं वरचं थोडं पाणी भातात मिक्स करून दिलं की त्याला काही कळत नाही याच्यात डाळ आहे म्हणून. घट्ट वरण दिलं की तो खात नाही, म्हणून मी असं पातळ वरण केलं, एकदम पाण्यासारखं आहे बघा. आणि संध्याकाळी डाळ चकुलीला पण हे वरण चालेल, त्याला पण पातळच वरण लागते, घट्ट लागत नाही. ज्याला घट्ट लागते ते असं खालचं नुसती डाळ डाळ घेऊ शकतो असे. हे बघा, हे बघा, गरमागरम भात, ह्याच्यावर वरण, पातळ पातळच वरण टाकूया असं आहे बघा. म्हणजे त्याला कळलंही नाही पाहिजे की याच्यावर वरण टाकलंय मम्मीने. आणि ह्या पॅकेटमध्ये ना शुद्ध गावरान गाईचे तूप आहे, तर मी ते टाकते थोडंसं. येस, म्हणजे जी देशी गाय असते ना, गिरगाय, तिचं तूप आहे. हा तुपाला वापरलेला चमचा घेतलाय मी. मस्त तूपयुक्त वरण भात, सात्विक आहार अथांगला. हे बघा, वाटतही नाही त्यात डाळ आहे म्हणून. हे आहे दिगंबर यांचं ताट.
टेस्ट करून सांगा कसं झाले. घाईतला स्वयंपाक आहे हा.
काय टेस्ट करू?
भाजी, चपाती, वरण. वरण पिऊन सांगा. भात तर काय नॉर्मलच असतं.
मस्त आली वांग्याची भाजी.
भरताचं वांग आहे, पण मी त्याच्या फोडीच्या वांग्याची भाजीसारखी केली. इंग्लंडमध्ये असा काही जुगाड लावावा लागतो, कारण कधी कधी भाज्या नसतात घरात.
वरण देखील चांगलं झालेलं आहे.
पातळ वरण केलं, कारण अथांग डाळ खात नाही सध्या. त्याला कळलं नाही पाहिजे की याच्यात डाळ आहे. आज मी पळतोच आहे.
काय?
हे माझं ताट. हे आमचे साहेब जेवताय. कसं गरम गरम जेवण भेटलं आज, आहे ना? रोज ऑफिसला थंड असतं ना जेवण?
मी गरम करतो मी तिथं.
ओव्हनला का? आणि चपात्या?
चपात्या पण.
अच्छा, म्हणजे रोज गरम जेवण खाताय तर. तर सकाळी 7लाच जातात दिगंबर डब्बा घेऊन, पण आज वर्क फ्रॉम होम आहे, तर घरी मस्त गरम गरम जेवण करतोय. पहिला घास तुमच्यासाठी. चला जेवायला या सर्वजण. खरंच वांग्याची भाजी छान झाली आहे ना. वरण टेस्ट करूया. पाण्याचं वरण असं छान लागतं प्यायला गरम गरम. हा मस्त, खूपच छान लागतंय तर, खूपच टेस्टी. खालची डाळ डाळ भातावर घ्यायची आणि वरणाचं पाणी मस्त प्यायचं फुर्र. <laughs> हो की नाही दिगंबर? असं असं <laughs> घे फुरका. <laughs> बुर्र.
कढीपत्ता आहे ना, तुला तडका नाही बसलेला.
काही पण शिजवलेला कढीपत्ता येतो.
त्याला तेळामध्ये असं तडकडून द्यायला पाहिजे होतं, तेव्हा त्याचा हे उतरतो याच्यामध्ये.
अरे बाबा, मी त्याच्यात काड्या सुद्धा टाकलेल्या आहे कढीपत्त्याच्या. अजून टाकायला पाहिजे होतं का? एकच स्टिक टाकली मी, जास्त नाही टाकला.
ए?
हे बघ, यांनी लाईट बंद केली, व्हिडिओ बंद करा म्हणतोय. चल ये खाली. Oh my God, oh my God. <laughs> त्याचं ताट तसंच आहे, आता मलाच खाऊ घालावं लागेल याला. खात नाही येतो, त्याला भूक नाही वाटतं सध्या, है ना? मित्रांनो, आम्ही जेवणाचा आस्वाद घेतो, तुम्ही जेवायला या. भेटूया आता नंतर, थोड्या वेळाने भेटते. जेवणावर आता ताव मारते, मस्त गरमागरम जेवण आहे थंडीचं. चला, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. फेसबुकवरून बघत असाल तर फॉलो. बाय.